नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समाजातील युवक युवतींना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी एक महत्त्वाची योजना सुरू केली आहे. तिचे नाव आहे महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ थेट कर्ज योजना 2025. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना फक्त 4% व्याजदराने थेट 1 लाख रुपयांपर्यंत कर्ज मिळणार असून कर्जाची परतफेड करण्यासाठी 3 वर्षांचा कालावधी दिला जातो. या कर्जामुळे तुम्ही मोबाईल रिपेअरिंग, इलेक्ट्रॉनिक्स दुरुस्ती, ब्युटी पार्लर, टेलरिंग, किराणा दुकान, medical store, motor garage, hotel, juice centre किंवा शेतीपूरक लघुउद्योग असे अनेक व्यवसाय सुरू करू शकता. योजनेत महिलांसाठी 50% आरक्षण असून ग्रामीण भागातील युवकांना आणि सैन्यदलातील शहीद जवानांच्या कुटुंबियांनाही प्राधान्य दिले जाते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या योजनेची अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल आणि आर्थिक मदतीची गरज असेल, तर ही योजना तुमच्यासाठी एक सुवर्णसंधी ठरू शकते. महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ थेट कर्ज योजना 2025 अंतर्गत अनुसूचित जाती व नवबौद्ध समाजातील युवक युवतींना जास्तीत जास्त 1 लाख रुपयांपर्यंत थेट कर्ज दिले जाते. या योजनेत प्रकल्पाची एकूण किंमत 1 लाख रुपयेपर्यंत असल्यास त्यातील 85% म्हणजेच 85,000 रुपये महामंडळाकडून फक्त 4% व्याजदराने कर्ज दिले जाते, 10% म्हणजे 10,000 रुपये अनुदान दिले जाते आणि 5% म्हणजे 5,000 रुपये अर्जदाराकडून स्वतःचा सहभाग असतो. कर्जाची परतफेड करण्यासाठी लाभार्थ्यांना 3 वर्षांचा कालावधी दिला जातो. कर्ज वितरणाची प्रक्रिया देखील दोन टप्प्यात होते. पहिला हप्ता एकूण कर्जाच्या 75% रक्कमेचा असतो, जो व्यवसाय सुरू करण्यासाठी दिला जातो आणि दुसरा हप्ता उर्वरित 25% रक्कम प्रत्यक्ष व्यवसाय सुरू झाल्यानंतर तपासणी अहवालानुसार दिला जातो. या योजनेमुळे लाभार्थ्यांना बँकेच्या त्रासाशिवाय थेट महामंडळामार्फत कर्ज मिळते, पारदर्शकता राहते आणि छोट्या मोठ्या उद्योगांना आर्थिक चालना मिळते. महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ थेट कर्ज योजना 2025चा मुख्य उद्देश म्हणजे मागासवर्गीय समाजातील युवक युवतींना आर्थिकदृष्ट्या सक्षम करून त्यांना स्वावलंबी बनवणे हा आहे. पारंपरिक बँकांकडून कर्ज घेण्यासाठी होणारा विलंब, जामीनदारांची अडचण आणि जटिल प्रक्रिया टाळण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे, ज्यामुळे पात्र अर्जदारांना थेट महामंडळामार्फत कमी व्याजदराने कर्ज उपलब्ध करून दिले जाते. महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ थेट कर्ज योजना 2025साठी अर्ज करण्यासाठी अर्जदार काही ठराविक अटींमध्ये बसणे आवश्यक आहे. अर्जदार हा अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध समाजातील असावा आणि तो महाराष्ट्र राज्याचा कायमस्वरूपी रहिवासी असावा. वयाची मर्यादा 18 ते 45 वर्षे अशी निश्चित करण्यात आलेली आहे, म्हणजेच युवक युवतींना स्वावलंबी होण्यासाठी ही योजना प्रोत्साहन देते. तसेच अर्जदाराचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न जास्तीत जास्त 3 लाखांपर्यंत असणे बंधनकारक आहे. कर्जफेडीची क्षमता तपासण्यासाठी अर्जदाराचा सिबिल स्कोअर किमान 500 असणे आवश्यक आहे. एका कुटुंबातील फक्त एका व्यक्तीस या योजनेचा लाभ मिळणार असून अर्जदार थकबाकीदार नसावा. याशिवाय कर्जासाठी हमीदार आवश्यक आहे आणि हमीदाराकडे कर्ज वसुलीसाठी पुरेशी आर्थिक क्षमता अथवा मालमत्ता असणे गरजेचे आहे. या सर्व पात्रता निकषांमुळे ही योजना खरोखरच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी उपयुक्त ठरते. महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ थेट कर्ज योजना 2025साठी अर्ज करताना अर्जदाराने काही महत्त्वाची कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे.
त्यात आधार कार्ड हे ओळखपत्र म्हणून तसेच अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचे दाखवण्यासाठी रहिवासी प्रमाणपत्र आवश्यक आहे. अर्जदाराची जात सिद्ध करण्यासाठी जातीचा दाखला बंधनकारक आहे, तर आर्थिक स्थिती तपासण्यासाठी उत्पन्नाचा दाखला द्यावा लागतो. बँकेशी संबंधित व्यवहार आणि कर्ज वितरणासाठी अर्जदाराचे बँक पासबुक, आधार लिंक असलेले खाते आवश्यक आहे. याशिवाय व्यवसाय सुरू करण्यासाठी लागणाऱ्या खर्चाचा आणि प्रकल्पाचा अंदाज देण्यासाठी प्रकल्प अहवाल, प्रोजेक्ट रिपोर्ट जोडावा लागतो. कर्ज मंजुरीसाठी हमीदाराची अट असल्याने हमीदाराचेही आधार कार्ड, उत्पन्न दाखला किंवा मालमत्तेशी संबंधित कागदपत्रे सादर करावी लागतात. ही सर्व कागदपत्रे स्कॅन करून ऑनलाईन अर्ज करताना अपलोड करणे आवश्यक असून कागदपत्रे पूर्ण नसल्यास अर्ज ग्राह्य धरला जात नाही. महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ थेट कर्ज योजना 2025साठी अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन करण्यात आली आहे, ज्यामुळे अर्जदारांना कार्यालयीन चकरा माराव्या लागत नाहीत आणि वेळेची बचत होते. त्यामुळे इच्छुक लाभार्थ्यांनी वेळेत अर्ज करणे अत्यंत आवश्यक आहे. अर्ज करण्यापूर्वी प्रत्येक जिल्ह्यासाठी ठरवलेले लक्ष्यांक तपासणे महत्त्वाचे असून त्यानुसार अर्ज स्वीकारले जातात. अर्जदाराने सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर https://mahadisha.mpbcdc.in/schemes भेट द्यावी आणि डायरेक्ट फायनान्स स्कीम हा पर्याय निवडावा. त्यानंतर अर्जामध्ये वैयक्तिक माहिती, उत्पन्न तपशील आणि सुरू करावयाच्या प्रकल्पाची माहिती अचूक भरावी, तसेच आवश्यक कागदपत्रांची स्कॅन प्रत अपलोड करावी. सर्व माहिती तपासल्यानंतर अर्ज सबमिट केल्यावर अर्जदाराला एक PDF अर्ज फॉर्म मिळतो, जो डाउनलोड करून जतन करणे आवश्यक आहे. अर्जदार आपल्या अर्जाचा स्टेटस ऑनलाईन तपासू शकतो, ज्यामुळे कर्ज मंजुरीची प्रक्रिया पारदर्शक आणि सुलभ होते. महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ थेट कर्ज योजना 2025 अंतर्गत अर्जदारांना विविध क्षेत्रांमध्ये लघुउद्योग सुरू करण्याची संधी मिळते. या योजनेच्या माध्यमातून अर्जदार मोबाईल रिपेअरिंग सेंटर, इलेक्ट्रॉनिक्स दुरुस्ती दुकान, tailoring unit, beauty parlour, saloon, किराणा दुकान, मेडिकल स्टोअर, स्टेशनरी व जनरल स्टोअर अशा दैनंदिन जीवनाशी निगडीत व्यवसाय सुरू करू शकतात. तसेच मोटार गॅरेज, दोन चाकी व चार चाकी दुरुस्ती केंद्र, cycle repairing, hotel, fast food centre, juice centre, catering सेवा, आईस्क्रीम पार्लर, फ्रीज व AC repairing यासारखे सेवा व्यवसाय देखील सुरू करता येतात. याशिवाय शेतीपूरक उपक्रम जसे की डेअरी व्यवसाय, पोल्ट्री फार्म, शेळीपालन, मत्स्यपालन, कृषी उपकरणे भाड्याने देणे किंवा कृषी उत्पादन प्रक्रिया उद्योग यांसाठीही हे कर्ज उपयुक्त ठरते. त्यामुळे या योजनेतून मिळणाऱ्या आर्थिक सहाय्यामुळे युवक युवतींना आपल्या आवडीच्या क्षेत्रात व्यवसाय सुरू करण्याची आणि स्वावलंबी होण्याची उत्तम संधी उपलब्ध होते. मित्रांनो, महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळाची थेट कर्ज योजना 2025 ही खरोखरच अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समाजातील युवक युवतींसाठी एक सुवर्ण संधी आहे. या योजनेतून मिळणारे 1 लाख रुपयांपर्यंतचे कमी व्याजदराचे थेट कर्ज, महिलांसाठी 50% आरक्षण, ग्रामीण भागातील अर्जदारांना प्राधान्य, तसेच विविध लघुउद्योग सुरू करण्याची संधी हे लाभ प्रत्येक पात्र अर्जदारासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. या योजनेतून आपण आपला स्वतःचा व्यवसाय उभारू शकता, रोजगार निर्माण करू शकता आणि आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होऊ शकता. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आणखी अशाच सरकारी योजनांची माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.